संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुमच्या मुलांकडून हा उपाय करून घ्या. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाला आपण दुर्वा समर्पित करतो, तर त्या दुर्वांना मोलीने किंवा धाग्याने बांधून कधीही अर्पण करत नाही, तर त्या दुर्वांना दुर्वेनेच बांधून त्या दुर्वा समर्पित केल्या जातात. प्रयत्न करावे की गणेशाचे ज्या बाजूने दात तुटलेला आहे त्या बाजूने दुर्वा समर्पित कराव्या. मनोकामना प्राप्तीसाठी 21 दुर्वा अर्पण केल्या जातात. वंशवृद्धीसाठी 11 दुर्वा अर्पण केल्या जातात आणि कार्यसिद्धीसाठी 7 दुर्वा अर्पण केल्या जातात आणि चांगल्या एक्झामने पास होण्यासाठी 5 दुर्वा अर्पण केल्या जातात. हे प्रमाण शिवमहापुराणात वर्णन केलेले आहेत. नंबर 2, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलांच्या हातून आपण जेव्हा चंद्राची पूजा करत असताना तेव्हा आपल्या मुलांना दुर्वा गणेशाला अर्पण करण्यास सांगावे आणि पिवळे सिंदूरही गणेशाला अर्पण करायला सांगावे. यामुळे आपल्या मुलांची बुद्धी प्रखर होते आणि ते अभ्यासात आणि प्रत्येक क्षेत्रात खूप पुढे जातात. नंबर 3, जर तुमच्या मुलांचे आरोग्याविषयी सारख्या तक्रारी असतील, तसेच कामे करत नसतील, शिक्षणात प्रगती होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला आणि वासराला हिरवा चारा खाऊ घाला. मुलांच्या सर्व समस्या सुटतील. नंबर 4, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला नैवेद्य म्हणून मोदक, गूळ अर्पण करा. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. श्री गणेशजींना सिंदूर खूप आवडतो, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना स्वतःला सिंदूर टिळक लावल्यानंतर स्वतःला सिंदूर लावून श्री गणेशाची पूजा करावी. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते आणि श्री गणेशाला ते प्रिय असल्याने ते आनंदी जीवन जगतात. नंबर 5, संकष्टी चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात. त्यांना शमीचे पाने अर्पण केल्याने दुःख आणि गरिबी दूर होते. जर तुम्हाला जीवनातील सर्वात मोठ्या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर ह्या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करताना ओम गणगणपते नमः मंत्राचा 17 वेळा जप करा. तुमची समस्या दूर होईल.
नंबर 6, जर तुम्हाला स्वतःचे घर घ्यायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष उपलब्धी हवी असेल तर पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. तुम्हाला फक्त मन शांती आणि तुमच्या मुलांची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करा. नंबर 7, जर तुम्हाला तुमच्या मुलांचा आनंद कधीच लुप्त होऊ नये असे वाटत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही कापूर आणि 6 लवंगा गणपतीला अर्पण करा आणि त्यात नैवेद्याची ज्योत तुमच्या मुलांना लावा, कपाळावर लावा. नंबर 8, बुद्धिमत्तेसोबतच शक्ती मिळवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला हळदीच्या 5 गाठी अर्पण कराव्यात. तसेच गणेश गायत्री मंत्राचा जप करावा. जर तुम्हाला अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल किंवा नवीन महाविद्यालयात प्रवेश घेताना कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक कच्चा नारळ घेऊन त्यावर लाल रंगाचे कापड किंवा चुनरी गुंडाळावा. तुमच्या मनातील इच्छा देवासमोर व्यक्त करा आणि ते नारळ श्री गणेशाच्या चरणी अर्पण करा. नंबर 9, जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी टिकवून ठेवायची असेल आणि सुख सौभाग्य वाढवायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्न दूर करणाऱ्या श्री गणेशाला मोदक अर्पण करा आणि गणेशाच्या ह्या मंत्राचा 108 वेळा जप करा. ओम गणगणपतेय नमः. नंबर 10, तुम्ही लवकरच मुलाखत देणार असेल किंवा कोणतीही स्पर्धात्मक परीक्षा देणार असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सुपारी घेऊन गणेशाला अर्पण करा. त्या सुपारीच्या पानावर लवंग आणि सुपारीची जोडी ठेवा आणि कापुराने देवाची आरती करा. नंबर 11, जर तुमचा जोडीदार सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने चिंतेत असेल, ज्यामुळे तुमच्या नात्यात वेग मंदावला असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कच्चा एक लांब धागा घेऊन गणेशासमोर ठेवा. ओम विघ्नेश्वराय नमः मंत्राचा 11 वेळा जप करा. त्यानंतर मंत्राचा जप केल्यानंतर देवाचा आशीर्वाद घ्या आणि त्या धाग्याला 7 गाठी बांधा.
आणि आपल्याजवळ ठेवा. नंबर 12, संकष्टी चतुर्थीला गणेशाची पूजा करताना त्यांना शमीची पानेही अर्पण करा. दुर्वासोबतच शमी ही बाप्पाला खूप प्रिय आहे. तसेच या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करा. विवाहात वारंवार अडथळे येत असतील किंवा विवाहासाठी पात्र असूनही विवाह होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची विधिवत पूजा करावी. पूजेमध्ये भगवंताला 21 गुळाच्या वड्या आणि दुर्वा अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. नंबर 13, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधीनुसार गणपतीची पूजा करून पूजेत दुर्वा अर्पण करा. यासाठी 11 जोड्या दुर्वा अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना ईद दुर्वदलू ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करा. भगवान गणेश हे बुद्धी, सुख आणि समृद्धी देणारे आहेत. त्यांची पूजा केल्याने कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो. त्यामुळे आनंद, समृद्धी, बुद्धिमत्ता आणि संवादातील कौशल्य वाढते. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी श्री गणेशाला सिंदुराचा तिलक लावावा. नंबर 14, खूप प्रयत्न करूनही कामात यश मिळत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गाईला थोडा गूळ खाऊ घाला. असे 11 संकष्टी चतुर्थीला करावे. तुम्हाला तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल. श्री गणेशाय नमः. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.